12 ऑक्टोबर रोजी दसरा मेळावा आहे नारायणगडावर. मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा कोट्यावधीच्या संख्येने नारायणगडावर. जसं आपल्याला जून महिन्यामध्ये नारायणगडवर प्रचंड मोठी सभा घ्यायची होती, त्याच पद्धतीचा दसरा मेळावा आपल्याला घ्यायचा आहे. दसरा मेळावा का? या दिवशी विचाराचं सोनं वाटलं जातं आणि मराठ्यांचा आजपर्यंत मराठे हे मुंबईला जात होते दसरा मेळाव्याला, इतर राजकीय लोकांच्या स्टेजवर जात होते, तिथं सभा ऐकण्यासाठी जात होते. पण विचारांचं सोनं लुटण्यासाठी जसं प्रभू श्रीरामाने रावणाचं दहन केलं होतं, तसं या जुलमी पुढाऱ्यांना आपल्याला धडा शिकवायचा. त्यामुळं आपली मराठ्यांची एकी दाखवण्यासाठी लाखोंच्या संख्येने आपल्याला नारायणगड या ठिकाणी 12 ऑक्टोबरला सर्वांनी जमायचं आहे. मराठ्यांची अस्तित्वाची लढाई आहे आणि या दिवशी आपल्याला बघू शकताय, मुस्लिम लोकांनी 2 लाख रुपये एका मुस्लिम समाजाने आपल्याला आपल्या नारायणगडच्या सभेसाठी दिले. आपल्यासोबत दलित समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, ओबीसी समाज, आदिवासी समाज, 18 पगड जातीचा समाजही दसरा मेळावा त्या ठिकाणी येणार आहे. कुठलाही राजकीय नाही, अराजकीय दसरा मेळावा आपला राहणार आहे. त्या दिवशी कुठलीही राजकीय घोषणाबाजी होणार नाही. मनोज जरांगे पाटील हेही त्या दिवशी येणार आहे. तोपर्यंत त्यांना डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिलेला आहे, पण नारायणगडावर मनोज जरांगे पाटील हे येणार आहेत. आणि